मोठी बातमी आहे. शिर्डीमधील दुहेरी हत्याकांडाच्या घटनेनंतर शिर्डी ग्रामस्थांनी निषेध बैठक घेऊन आक्रमक पवित्रा घेतलाय. 10 फेब्रुवारीला शिर्डीमधील सर्वपक्षीय ग्रामस्थ काळ्या फिती लावून शहरातून कॅण्डलमार्च काढणार आहेत. शिर्डीमध्ये वाढत चाललेली गुन्हेगारी, खुनासारख्या घटना घडत असतील तर साई भक्त आणि ग्रामस्थांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. अशा घटना जर वारंवार घडत असतील तर ग्रामस्थ पोलिसांची गय करणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय. शिर्डी पोलीस ठाण्याच्या भोंगळ कारभाराला लगाम लावण्यासाठी ग्रामदलाची स्थापना करणार, 48 तासात शिर्डी व्यवस्थित करणार असंही ग्रामस्थ म्हणतायत.
शिर्डीमध्ये दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्यासाठी कॅण्डलमार्च काळ्या फिती लावून शिर्डी शहरामध्ये सोमवारी 10 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता निघणार आहे आणि त्या ठिकाणी पूर्ण शहरातील सर्व नागरिक, महिला, पुरुष एकत्र येणार आहोत आणि अधिकाऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही आमंत्रण देणार आहोत आणि ते निवेदन जे आहे ते आम्ही त्यांना त्या ठिकाणी देणार आहोत.
शिर्डीकरांचं एकच म्हणणं आहे, शिर्डी गाव सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. उद्या येणारा साई भक्त सुरक्षित राहायला पाहिजे आणि इथली जी दहशतमुक्त गुंडगिरी आहे तिला भयमुक्त शिर्डी करण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. म्हणून येणाऱ्या 10 तारखेला सकाळी संध्याकाळी 5:30 वाजता द्वारकामाईच्या समोर म्हणजे वाचनालय, शिर्डी नगरपालिकेचं वाचनालय, त्या वाचनालयावर सगळ्यांनी जमायचं आहे. शिर्डी शहरामधून एक कॅनल मार्च काढायचा आहे, काळ्या फिती लावून तो काढायचा आहे.